हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, हा एक्सरसाइजचा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, पोटावरचा फॅट कमी करायचा आहे, कमरेचा घेर खूप जास्त दिसतोय म्हणजे तुम्हाला पूर्ण शरीराची चरबी कमी करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही फक्त टेन्शन घेत बसायचं नाहीये. हा व्हिडिओ बघता बघता तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात तर करा. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल कराल ना त्यावेळेला तुम्हाला हळूहळू तुमच्या शरीरामध्ये हा नक्की रिझल्ट दिसणार आहे. तर मग आज आपण इथे खाली मॅटवरती बसून काही एकदम सिंपल योगासने पाहणार आहोत. एक्सरसाइज ना तुम्ही वरती, ज्या लोकांना खाली बसता येत नाही, गुडघेदुखी असते किंवा जे लोक खाली बसू शकत नाही, कंबर पाठदुखी आहे किंवा पाय खूप जास्त खाली बसल्यामुळे दुखतात, तर काय करा, वरती बेडवरती बसून सुद्धा तुम्ही हा एक्सरसाइज इझिली करू शकता. खूप सोपे आहेत आणि सुरुवातीला अगदी जमत नसतील तर त्याचं काउंटिंग तुम्हाला कमी ठेवायचं आहे. नवीनच असाल, एक्सरसाइजला सुरुवातच केली असेल तर फक्त दहा दहाचं काउंटिंग ठेवा आणि बाकीचे हळूहळू तुम्हाला नंतर त्याचं काउंटिंग पण सुद्धा वाढवायचं आहे आणि त्याचा स्पीड सुद्धा एक्सरसाइजचा वाढवायचा आहे. बघा, तुम्हाला आठ दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसेल. फक्त करायला सुरुवात तर करा, नक्की रिझल्ट दिसणार आहे. तर फ्रेंड्स, चॅनलवरती नवीनच असाल आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. तर मग चला पाहूया इथे सगळ्यात पहिली एक्सरसाइज काय आहे. इथे आपल्याला दोन्ही पाय ओपन करून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढे होत आहेत तेवढे ओपन करून घ्या. एकदम इझी आहे. यामध्ये तुमचं पूर्ण शरीराचा वॉर्मअप सुद्धा होऊन जाणार आहे. इथे काय करायचंय, डावा हात इथे खाली ठेवायचा आहे आणि आपला उजव्या हाताने आपल्या अंगठ्याला टच करायचंय. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. जर तुम्ही आता व्हिडिओ बघत बघत सुद्धा एक्सरसाइज ही कंटिन्यू केली, या सगळ्या एक्सरसाइजची तुम्हाला तीस तीस वेळा काउंट करून एक सेट मारायचा आहे. सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला तीस तीस वेळा तुम्हाला काउंट करायचंय आणि एक एक सेट मारायचं आहे. एवढं जरी केलं ना तरीही चालेल. तिथे रिलॅक्स व्हायचं आहे. खूप छान एक्सरसाइज आहे ही, नक्की करा. एकदम इझी आहे. सुरुवातीला थोडीशी तुम्हाला वाटेल की हात तुमचा टच होत नाही, तर जेवढा एवढा गेला तरीही चालेल, इथपर्यंत गेला तरीही चालेल, ट्राय करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपले दोन्ही पाय सेम आपल्याला तसेच ओपन ठेवायचे आहे. दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवले, हात कमरेवरती ठेवायचा, श्वास घ्यायचा, श्वास घेत पुढे वन, पुन्हा कमरेवरती टू Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता आपल्याला अपोजिट साईडला पण सेम तसंच करायचं आहे. जर अगदीच खाली जाता येत नसेल, इथपर्यंत गेलात सुरुवातीला तरीही चालेल. हात कमरेवरती, श्वास घेतला, श्वास सोडत पाठीमागे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. तर आता इथे आपण हीच एक्सरसाइज ना अल्टरनेट करणार आहोत. ह्या एक्सरसाइजचे तुम्ही तीन सेट किंवा दोन सेट मारा, तीस तीस वेळा काउंट करा आणि दोन सेट मारा. त्यानंतर आपल्याला इथे अल्टरनेट करायचंय. सेम तसंच दोन्ही हात कमरेवरती, वन, पुन्हा इथे डाव्या साईडला two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. तुम्ही सुरुवातीला स्लो केलं, घाई करू नका. सुरुवातीला हळू केलात तरीही चालेल. ह्याचे सुद्धा तुम्हाला दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत, तीस तीस वेळा काउंट करून. इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपला उजवा पाय जवळ घ्यायचा आहे, जेवढा शक्य आहे जवळ घेणं तेवढा घ्यायचा आहे. त्यानंतर डावा पाय आपल्याला बटरफ आपल्याला बटरफ्लाय या पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे आहे. जेवढे शक्य आहे तुम्हाला जवळ घेऊन येणं तेवढं तुम्हाला जवळ घेऊन यायचे आहे. पाठीमागून कंबर एकदम सरळ ठेवायची आहे, असं पूर्ण वाकून बसायचं नाहीये, कंबर सरळ ठेवा. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात पुन्हा आपल्या इथे कमरेवरती ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत पुढे, जेवढं शक्य हात पुढे घेऊन जाणार तेवढं पुढे जायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five. पाय जर पुढे पुढे जात असतील तर पाय थोडे पाठीमागे घेऊन या. Four, three, two, one and relax. असे तुम्हाला ह्याचे दोन किंवा तीन सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय ओपन करायचे पुन्हा दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्याला इथे श्वास घ्यायचा आणि सर्कल करायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. आता आपल्याला रिव्हर्स करायचं आहे. आता आपण क्लॉकवाईज केलं, आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज वीस वेळा. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten more, ten, nine, eight, seven, six, five. Friends, ही एक्सरसाइज आहे ना, ही तुमच्या कमरेवरची, पोटावरची जी काही चरबी आहे ना ती कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. नक्की करून बघा. And relax. ह्या एक्सरसाइजचे सुद्धा दोन किंवा तीन सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय समोर सरळ ठेवले. आता इथे आपल्याला दोन्ही हात वरती ठेवायचे आणि हात आपले सरळ, हात असे ठेवताना सरळ ठेवायचे आहेत आणि त्या हात श्वास घेतला, श्वास घेत खाली. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Friends, खूप इझी आहेत एक्सरसाइज, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.